आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. आज सकाळी अंबाजोगाई शहराच्या मंडी बाजार भागातील अमान ज्वेलर्सच्या पाठीमागे नवीन दुकाने झाली आहेत. त्या व्यापारी संकुलात प्रगती शॉपिंग मॉल नावाचे दुकान होते. दुकानात प्लॅस्टिक स्टीलचे लाखो रुपयाचा माल होता, अशी माहिती समोर येत आहे. फैयाज मोमीन असे त्या दुकानदाराचे नाव असल्याचेही समजते. आज अचानक आगीचे लोट व धूर दुकानातून निघत असल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. बघता बघता धुराच्या लोटाने आगीने रूप घेतले. कोणाला काय करावे काहीच कळत नव्हते. शाकीर बागवान यांनी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांना या घटनेसंदर्भात फोन करून माहिती दिली. त्यांनी तात्काळ नगरपरिषदेची फायर ब्रिगेड गाडी पाठवून दिली व फायर ब्रिगेडची गाडी येऊन आगीवर नियंत्रण मिळवले. आग कधीपासून लागली, किती नुकसान झाले हे तर नंतरच समजेल. मात्र सकाळच्या प्रहरी ही घटना घडली. नागरिकांनी तातडीने आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे दुकानातील साहित्य पूर्णतः जळून खाक होण्यापासून वाचले. त्याचा फायदा किती, नुकसान किती हे नंतरच कळेल. नागरिकांच्या तसेच ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांच्या सतर्कतेमुळे गरीब दुकानदाराचे होणारे अति नुकसान वाचले एवढे मात्र नक्की. अंबाजोगाई शहरात यापूर्वीही अशाच अनेक वेळी घटना घडल्या. मात्र सकाळी घटना घडल्यामुळे फिरायला निघालेल्या नागरिकांनी अनेक वेळा अशा आगीच्या वेळी मदत करून ती आग विझवण्याचा प्रयत्न केल्याच्या घटना आहेत. त्यामुळे नुकसान, अतिनुकसान होणारे दुकानदाराचे वाचते एवढे मात्र नक्की. रात्री आग लागली असती तर काहीच करता आले नसते एवढे मात्र खरे.